नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझ्या वाढदिवसाला तुम्ही खूप मनापासून शुभेच्छा दिल्यात, भरभरून शुभेच्छा दिल्यात. वाढदिवस आहे, आधी ठरवलं होतं की छान सनी डे असेल, कुठेतरी मस्तपैकी गार्डनमध्ये जाऊ, कारण झाडं, निसर्ग आणि आत्ता समर आहे, त्यामुळे या गोष्टी सगळ्या मला बघायला, आम्हाला दोघांनाही फिरायला फार आवडतं. पण आजचा वाढदिवस खरं सांगू का, अगदी भारतातल्यासारखं आहे. भारतात जसा 15 जूनला माझ्या वाढदिवसादिवशी दरवर्षी पाऊस पडायचा, तसा यावर्षीसुद्धा इकडे पाऊस पडतोय, त्यामुळं भारतात असल्यासारखं वाटतंय खरं तर. आणि बाहेर फिरता जास्त येणार नाही आहे, कारण पावसाची रिपरिप सुरू आहे. मग असं एक ठिकाण शोधलेलं आहे की जिथं मला निसर्गसुद्धा बघता येईल आणि अजून एक माझ्या आवडती गोष्ट आहे तीसुद्धा बघता येईल. वाढदिवस आहे, त्यामुळं नवीन काहीतरी आज अनुभव घेतला पाहिजे असं वाटतंय आणि त्याच्यासाठीच आजचं हे थोडंसं वेगळं सेलिब्रेशन आहे वाढदिवसाचं. अर्थातच माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा मी ते ठिकाण दाखवणार आहे. निघूयात. आधी आम्ही ठरवलं होतं की एमट्रॅक जी इथली ट्रेन सर्व्हिस आहे तर त्याचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता आणि कुठेतरी जवळची ट्रिप करूयात असा प्लॅन होता. पण एक जवळची ट्रिप बघितली जिथं आम्हाला जायचं होतं तिथं, तर तिथून यायला रिटर्न ट्रेन नव्हती सेम डे, म्हणजे आजची. त्यामुळं म्हटलं मग जाऊ देत, तो प्लॅन कॅन्सल केला. पण ते जे एमट्रॅक जी ट्रेन सर्व्हिस आहे त्याविषयी खूप ऐकलं. एकदा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे त्यासुद्धा सफरीवर, कारण इथल्या ट्रेनचा अनुभव आम्हाला सुद्धा घ्यायचा आहे आणि खूप आरामदायी अशी व्यवस्था असते आत, अगदी जशी विमानांमध्ये असते ना तशी. पण म्हटलं चला ट्रेन नाही तर हे तर सही. अजून एक तुम्हाला सांगू का, आमची जी शेजारीण आहे नील आणि मेलिसा आमच्या शेजारी राहतात, तर ती जी मेलिसा आहे ती दरवर्षी तिच्या मुलांना विचारते की तुम्हाला या वाढदिवसाला अनुभव हवाय की गिफ्ट हवाय. आणि मला हे इतकं आवडलं ना, मग तिची मुलं अनुभव किंवा गिफ्ट यातलं काहीतरी चूज करतात. तर अविनं पण मला विचारलं होतं की अनुभव पाहिजे की गिफ्ट पाहिजे. मला वाटलं दोन्ही पाहिजे. <laughs> त्यामुळे गिफ्ट पण मिळालेलं आहे छानसं आणि हा एक आजचा अनुभव असणार आहे. ए, इथं दरवर्षी अशी काहीतरी पार्टी असते का?
ग्रॅज्युएशन पार्टी आहे, मागे पण एक होती.
Graduation party, okay. पाऊस आहे तरी बरं यांनी पार्टी बिर्टी अरेंज केली आहे.
तर किती कॅनोपी लावली त्यांनी, आत काय फरक पडणार आहे.
कॅनोपी लावली आहे, हो ते पण आहे.
4 जुलैला Amerikecha स्वातंत्र्य दिन आहे आणि सगळीकडे तसेही इथं हे झेंडे लावलेले असतातच, पण आजकाल घरांच्या समोरही, आम्ही जिथे राहतो त्या कम्युनिटीमध्ये घरांच्या समोरही बरेच जण झेंडे लावतायत असं दिसतंय. किती आधीपासून यांचं सेलिब्रेशन सुरू होतात. 4 जुलैला इव्हेंट सुद्धा खूप छान असतात सगळीकडे, फटाके वगैरे, आतिषबाजी असते. तरी आता थोडा पाऊस थांबलाय, हलका हलका मगाशी पडलाय, तेच हे काचेवर थेंब दिसतात. वाढदिवसाचं जे केक कापून वगैरे सेलिब्रेशन असतं ते तर काल मित्रमैत्रिणी घरी आलेले त्यांच्यासोबत झालेलंच आहे.
Birthday to you. Happy birthday dear.
मेणबत्ती नंतर लावायची पद्धत.
अरे आम्ही मेणबत्ती लावणार होता.
फुकायची नसती मेणबत्ती त्यामुळे.
ज्या सिटीत आत्ता आपण पोहोचलोय तिथला हा वॉटर टँक आहे. आपल्याकडे जशा पाण्याच्या टाक्या असतात इथं तशा प्रत्येक सिटीच्या असतात आणि त्याच्यावर नावसुद्धा त्या गावाचं लिहिलेलं असतं. तर इथं वुडबरी असं लिहिलेलं दिसतंय आणि खूप छान छान आकाराच्या पाण्याच्या टाक्या बघितल्या आहेत मी इकडं. जिथं आपल्याला जायचं होतं तिथं आत्ता आपण जस्ट पोहोचलोय, पण रिनोव्हेशनमुळे त्यांचा एंट्रन्स वगैरे बंद आहे. आणि दुसऱ्या बाजूनी आपण आत चाललेलो आहोत. तर ही एक खूप सुंदर अशी लायब्ररी आहे. वुडबरी या सिटीतली ही लायब्ररी आहे. आणि याचं एक ना मी रील बघितलं होतं इंस्टाग्रामवर आणि त्यामध्ये बघितलं होतं की इथं फक्त पुस्तकं नाही आहेत तर आत ना झाडं वगैरे खूप सुंदर अशी ही लायब्ररी आहे. तर म्हटलं झाडं आपल्याला आवडतात आणि पुस्तकं तर त्याहून आवडतात आणि या दोन्ही गोष्टी जर या ठिकाणी बघायला मिळणार असतील तर आजच्या दिवशी हा अनुभव घेतला पाहिजे. आत येता येताच दारावरच त्यांनी ते चिकटवलं पत्रक की बंद आहे सगळं, लायब्ररीतला मोठा भाग बंद आहे. जे मेन बघायला आलेलो आपण, जिथं मी तुम्हाला म्हटलं झाडं वगैरे आहेत इंडोर, म्हणजे अक्षरशः असं वाटतं आपण एखाद्या बागेत आलो की काय, तर तो मेन एरिया रिनोव्हेशनसाठी बंद आहे. इथं हा एक कोपरा सापडला आहे जिथं मुलांसाठी खेळणी वगैरे ठेवली आहेत. बिल्व खेळतोय. एवढ्या लांब येऊन काहीच उपयोग झाला नाही. हे चाकावरचं इथं वॉशरूम दिसलेलं आहे, तात्पुरतं जे असतं ते. तर आम्ही म्हणाला एकदा बघून ये की किती छान आहे ते आतून. म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या जशा इथल्या वॉशरूम्समध्ये असतात त्या या तात्पुरत्या वॉशरूम्समध्ये आहेत. फ्रेम वगैरे कोण लावतं तात्पुरत्या <laughs> वॉशरूम्समध्ये, लावली आहे त्यांनी. एवढ्या छोट्या एरियात जे काही सगळं बसवलं आहे ना, भारी वाटलं मला.
या ऑप्शनवर तर आता फुली पडली. आता मला दुसरा ऑप्शन सापडला आहे स्ट्रीट कार राईडचा. एक रेल्वेच्या डब्यासारखी एक कार असते आणि त्याची राईड आपण करू शकतो एक 15 मिनिटांची. तिकडे आता आपण निघालो आहे. म्युझियम आहे आणि तिथून त्या कार्स जातात, बघूयात. एक्सेलसियर असं या सिटीचं नाव आहे आणि इथं पोहोचता पोहोचताच पावसाला सुरुवात झाली आहे. कॅमेरा फार वेळ सुरू ठेवता येत नाही आहे. आत जाऊयात. आत पोहोचल्यावर पहिली बॅड न्यूज मिळाली ती म्हणजे आज स्ट्रीट कार बंद आहेत. चला म्हणजे याच्यावर सुद्धा फुली. काय करायचं आता, जाऊ दे, म्युझियम आहे तेवढं तर बघून घेऊयात. काही काही गोष्टी आहेत इथं पब्लिक ट्रान्सपोर्ट रिलेटेड गोष्टी आहेत. <laughs> आणि हा आरसा, बिलवाला मज्जा वाटली याच्यात बघताना, बुटकं दिसतंय ना. खरं सांगायचं तर थोडासा मूड ऑफ झालेला आहे, कारण ठरवलं होतं ना काहीतरी वेगळा अनुभव घेऊ, हा नाही तर तो तरी, पण काहीच नाही. तिन्ही ठरवलं, तिन्ही गोष्टी होऊ शकलेल्या नाही आहेत. ही ना त्यावेळची, म्हणजे हे खूप जुनं म्युझियम आहे आणि I guess किती 1973चं हे रोलर कोस्टर आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट इथं जे होतं सेंट पॉल मिनियापोलिसच्या इथला, तर तिथल्या ज्या इलेक्ट्रिक ट्रेन्स होत्या तर त्याचे काही फोटोग्राफ्स, बुक्स किंवा त्याचे काही पार्ट्स वगैरे असे या म्युझियममध्ये त्यांनी जतन करून ठेवलेले आहेत. जुन्या इथं लेक्स खूप मोठे मोठे आहेत ना. मिनेटोंका नावाचा एक मोठा लेक आहे आणि तिथून ही जी हे चालायची, काय म्हणूयात आपण, सार्वजनिक वाहतूक चालायची, तर त्याची बोट वगैरे ठेवलेली आहे त्यांनी. आणि दोन ऑप्शन होते. ही स्ट्रीट कार जी तुम्हाला म्हणालं की आपण ज्याची राईड करायची आहे ती तर 100 वर्षांपेक्षा जुनी आहे आणि ती अजूनही चालू आहे. अजूनही त्याच्या राईड्स म्हणजे ॲटलिस्ट गंमत म्हणून तरी अशा 15 मिनिटांसाठी वगैरे तरी ते देतात. चालू अवस्थेत त्यांनी ती ठेवलेली आहे. हे प्रोपेलर्स जुन्या बोट्सचे, आणि असं उभा राहून ती होडी वल्हवायची माणसं. काय करणार आता, म्युझियम बघण्याशिवाय <laughs> पर्यायच नाही आहे तर दुसरा. हे सगळे गेल्या शतकातले म्हणूयात आपण फोटोग्राफ्स दिसत आहेत इथं. आत आल्यावर जेव्हा आवीने पहिल्यांदा तर आवीच आत आला आणि त्यांनी विचारलं, तिथं एक रिसेप्शनिस्ट होत्या, आजी होत्या, त्या म्हणाल्या सो सॉरी, पावसात आम्ही बाहेरच नाही काढू शकत ती स्ट्रीट कार, कारण एकतर ती 100 वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे, दुसरी गोष्ट म्हणजे खराब होईल ना पावसात काढली तर. हा ना सेटअप केला आहे छोटासा स्कूलचा आहे, त्यावेळच्या स्कूलचे असे लाकडी बेंचेस आणि हा स्कूलमधला फोटो, किंडरगार्टनचा फोटो आहे, टीचर शिकवतीये, शाळेची घंटा, हे किती रिलेट होणाऱ्या गोष्टी आहेत ना आपल्याशी पण. आणि आवी म्हणतो टीचरला बोलवायचं असेल तर ही घंटा वाजवायची असेल, काहीतरी तर्क आपले त्याचे. हां, ही जी बोट आहे ही परत एकदा सुरू होणार आहे, ह्याच्यासाठी राईड्ससाठी सुरू होणार आहे, तर यांनी पब्लिक ट्रान्सपोर्टेशन व्हायचं.
आणि इथं त्यांनी त्याचं सगळं हे लावलेलं आहे, काय म्हणत, मॉडेल लावलेलं आहे की कसं पब्लिक ट्रान्सपोर्टेशन होतं. लेकमधून पलीकडे जायचं असेल तर बोटीनं जायचं आणि इकडे सिटीत जायचं असेल तर या स्ट्रीट कारमधून आपण जाऊ शकत होतो. देश हा आधीपासूनच प्रगत आहे, त्यामुळे या सगळ्या सोयी खूप वर्षांपासून इथं आहेत. चला आता बाहेर पडूया, काहीच नाही होऊ शकलं आज.
जरा वेगळंच वाटतंय ना हे.
हिस्टॉरिक वाटतंय मला.
हा, आहेच ना हिस्टोरी.
तर असा सगळा प्रकार झाला. म्हणजे ठरवलं होतं पहिला तर ते ट्रेनचा एक्सपिरियन्स घ्यायचा, तो तर काही झाला नाही. परत ठरवलं बरं ठीक आहे चला इथली लायब्ररी बघूया, वेगळी आहे म्हणून बघूया, ती सुद्धा रिनोव्हेशनसाठी बंद. म्हटलं चला ती स्ट्रीट कार 15 मिनिटांची राईड आहे ती तरी मिळेल <laughs> ॲटलिस्ट, ती पावसामुळं बंद. एवढा फ्लॉप बर्थडे खरंच कोणाचा सुद्धा होऊ नये. मग काय केलं माहितीये, मग आवीला म्हटलं असंही छान पावसाचा माहोल झालाच आहे, मला थोडं मी टाइम मिळू देत, तू बिलवाला सांभाळ एक तासभर. मग मी बेडरूममध्ये गेले, पडदे वगैरे बंद केले, बाहेर मस्त पाऊस पडत होता, आवाज येत होता पावसाचा. पावसाची अशी 70s मधली छान गाणी लावली, आशा भोसलेंच्या आवाजातली, लता मंगेशकर यांच्या आवाजातली, आणि ते म्युझिक, एक मेणबत्ती लावली आणि निवांत पडून राहिले. बास एवढंच केलं. मग काल संपला बर्थडे, संध्याकाळ झाली, संपला. पण आज म्हणजे दुसऱ्या दिवशी, आज आहे 16 जून, तर दुसऱ्या दिवशी बघितलं तर सकाळी छानपैकी सूर्य उगवलाय. आज अजिबात पावसाची शक्यता वगैरे नाहीये. हे असं आहे, म्हणजे फक्त ते कालच पडायचा होता पाऊस, माझ्या वाढदिवसालाच नेहमीप्रमाणे पडायचा होता आणि तो सगळा पडून गेला. एनिवेज फील आला मला, भारतातल्यासारखा फील आला अगदी, की माझे वाढदिवस असेच असायचे भारतात. तर आज सनी डे आणि आज याचा फायदा घेतला पाहिजे. आज कुठे कुठे इव्हेंट्स आहेत वगैरे जरा बघितलेलं आहे आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे असं कळलेलं आहे. पण आता मला भीती वाटते तुम्हाला सांगायची, तिथपर्यंत पोहोचेपर्यंत काय प्लॅनमध्ये चेंज व्हायला नको. पुढच्या ब्लॉगमध्ये बघूयात की आज काय काय होतंय. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.